shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या मालमत्ता कर आकारणी प्रक्रियेबाबत मोठ्या प्रमाणावर नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारींचा मुद्दा तापला असून खासदार निलेश लंके यांनी आयुक्तांना पत्र पाठवून प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर आक्षेप नोंदवलेत. सुधारित करयोग्य मूल्य, विशेष नोटिसा, कागदपत्राची मागणी, कर मूल्यातील बदल या नावाखाली सुरू असलेली कारवाई ही एकतर्फी व अन्यायकारक असल्याचा आरोप त्यांनी केला. तर या सर्व प्रक्रियेबाबत गैरसमज असून नोटीस या कराच्या नसून करयोग्य मूल्याच्या आहेत, अशा शब्दात आयुक्त यशवंत डांगे यांनी स्पष्टीकरण दिलं. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अहिल्यानगर शहर उपविभागात शुक्रवारी पहाटे व्यापक कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शहर पोलीस उप अधीक्षक डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या देखरेखीखाली हे ऑपरेशन पहाटे 4 ते सकाळी 9 वाजेपर्यंत कोतवाली, तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाणा हद्दीत पार पडले. वर्कशॉपमध्ये दुरुस्तीसाठी ठेवलेला सुमारे 27,50,000 रुपये किमतीचा जेसीबी व 1,34,000 रुपये किमतीचे दुरुस्तीचे साहित्य असा 28,84,500 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेलाय. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरचा गुन्हा अल्पवयीन गुन्हेगारी टोळीने केला असल्याचा संशय पोलिसांना आहे. त्या दृष्टिकोनातून पोलिसांनी तपास सुरू केला. मुकुंदनगर भागातील हिना पार्क परिसरात अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून सुमारे 11 तोळ्याचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. गुरुवारी रात्री 11:30 ते शुक्रवारी सकाळी 8 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री उशिरा अज्ञात चोरट्यांविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मसरत जहा मोहम्मद आझम बागवान यांनी फिर्याद दिली आहे. त्यांचे वडील मुकुंदनगर भागातील हिना पार्क येथे राहतात. एक वर्षापूर्वी नागरिकांनी सलग तिसऱ्यांदा आमदार संग्राम जगताप यांच्यावर विश्वास ठेवत विधानसभेत पाठवलं आणि त्या ऐतिहासिक विजयाला आज एक वर्ष पूर्ण झालं. शहरातील प्रमुख रस्त्यांची कामे, अनेक कामांना वेग, खेळाडूंसाठी अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारणी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य स्मारकाचं लोकार्पण, राज्यातील प्रतिष्ठेच्या महाराष्ट्र केसरी 2025 स्पर्धेचे यशस्वी आयोजन, संग्राम जगताप म्हणतात, हा विजय माझा नाही, हा विजय आहे अहिल्यानगरच्या विकासाचा आणि जनतेच्या विश्वासाचा. शहरवासियांच्या विश्वासाचा हा प्रवास पुढेही असा सुरू राहील अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.